नमस्कार. आता चांदेकरांनी नैनाला तर घराबाहेर काढलेली असते, पण सरोज म्हणते या कलाला सुद्धा घराबाहेर काढायला पाहिजे होतं आणि तिची सुद्धा आम्ही बॅग भरून आणली होती. रोहिणी म्हणते नाहीतर काय, या दोघीही खरे बहिणी तशाच आहेत, दोघींनाही घराबाहेर काढलं पाहिजे होतं. तेव्हा अद्वैत म्हणतो आत्या काय बोलतेस तू हे, अगं यात कलाचा काहीच दोष नाहीये. तेव्हा सरोज म्हणते असा कसा दोष नाहीये, तिचा पण तेवढाच दोष आहे जेवढा नैनाचा होता. तेव्हा लगेच आबा म्हणतात सरोज बास झाला आता आणि तिची बॅग घेऊन जा तिथे आतमध्ये, कशाला आणली, मी सांगितलं होतं ना तिची बॅग आणू नका म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो काय, यांनी खरेची पण बॅग भरली काय आई तू, अगं ती म्हणाली होती ना मी पुरावे दाखवेन मगच ठरवेन बाहेर घराबाहेर जायचं की नाही ते, आणि तू त्याच्या आधीच बॅग भरलीस. सरोज म्हणते हो भरली, त्यात काय होतंय. तेव्हा अद्वैत म्हणतो आई तू खूप चुकीचं वागतेस, अगं उगाच तिच्याशी वाईटपणा घेतेस, अगं ती किती चांगली आहे. अद्वैत सरोजला खूप काही बोलतो आणि स्वतः ती बॅग घेऊन आपल्या रूममध्ये जातो आणि खरेला म्हणतो चल खरे. अद्वैत आणि कला गेल्यावर लगेच रोहिणी सरोजला म्हणते बघितलंस ना वहिनी, तुझा मुलगा त्या मुलीच्या मागे वाहवत चालला आहे, अगं वेळीच आवर नाहीतर तो तिच्या प्रेमात पडायला वेळ लागणार नाही. तेव्हा सरोज म्हणते आता मला काहीतरी केलंच पाहिजे, या कलाला ना त्याच्या मनातून पूर्णपणे उतरवली पाहिजे, काय करता येईल म्हणून रोहिणी आणि सरोज काही प्लॅनिंग करत असतात. तर इकडे बेडरूममध्ये आल्यावर अद्वैत कलाला म्हणतो खरे खरंच सॉरी हा, अगं मला माहीत होतं तू तसं कधीच करू शकत नाहीस, तरीसुद्धा घरच्यांसाठी मी असं म्हणालो की तुलासुद्धा घराबाहेर जावं लागेल म्हणून तू पुरावा शोधून आणलास आणि सगळ्यांसमोर नैना ही दोषी ठरली. मला तुला दोषी ठरवायचं अजिबात नव्हतं, मला माहीत आहे तू कशी आहेस ते, मी आता तुला ओळखलं आहे. त्यावर कला म्हणते चांदेकर, मी आपल्या चांदेकर घराण्याचं नाव कधीही खराब होऊ देणार नाही, नेहमीच ते उंचावर ठेवेल. तेव्हा अद्वैतला लगेच कलाचा अभिमान वाटतो. तर इकडे आता घराबाहेर पडलेली नैना बॅग घेऊन रस्त्याने चालत असते, कुठे जावं काय करावं हे तिला समजत नसतं. ती एका ठिकाणी बसते आणि म्हणते सोडणार नाही मी या चांदेकरांना, माझ्यावर आज रस्त्यावर यायची वेळ आणली का यांनी, पहिले तर या कलाला, हे सगळे या कलामुळेच झाले आहे, काय गरज होती तिला मोठेपणा करायची, पुरावा घेऊन यायची, त्या सौरभला घेऊन यायची काय गरज होती. नाही मी आता या कलाला सोडणारच नाही, मी नाही त्या घरात राहत राहत आहे तर तिला पण मी राहून नाही देणार, मी तिला सुखाने नाही जगू देणार.
तर इकडे
आता संगीताला कला फोन करून सांगते की ताईला आम्ही घराबाहेर काढली आहे, मी पुरावा आणून दाखवला आणि मी निर्दोष सिद्ध झाले आहे. त्यावर संगीता म्हणते मग आता नैनी गेली कुठे ग कले? तेव्हा कला म्हणते काही माहीत नाही मला, गेली असेल, शेवटी जाऊन जाऊन कुठे जाणार, येईल तिथे आपल्या घरीच. तेव्हा संगीता म्हणते त्या दिवशी मी तिला घेऊन येत होती तर आली नाही, आता शेवटी घराबाहेर पडावंच लागलं ना, कशी मुलगी आहे ना ही.
तेव्हा कला म्हणते, राहू दे आई, काय बोलायचं, तिच्यामुळे मला किती ताप सहन करावा लागला. अगं मी सर्वांसमोर दोषी ठरत होते, सगळे आरोप तिने माझ्यावर ढकलले, हे मला अजिबात पटलेलं नाहीये. तेव्हा संगीता म्हणते, हो बाळा, मला देखील हे पटलेलं नाहीये, पण काय करणार, नैनीच तशी आहे. त्यानंतर फोन ठेवल्यावर अद्वैता कलाला म्हणतो, चल खरे दमली असशील, झोप आता. आणि दोघेही गप्पा मारत मारत झोपून जातात. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.